माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन माहितीबद्दल अपडेट पाहणार आहोत. काय आहे? प्रसिद्धीपत्रक आहे. तर ही प्रसिद्धीपत्रक काय आहे ते आपण पाहू. तर पहा, हे जे प्रसिद्धीपत्रक आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यातर्फे प्रसिद्धी करण्यात आलेले आहे प्रसिद्धीपत्रक आहे. तर विषय काय आहे पहा, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस लिपिक टंकलेखक संवर्ग नियुक्ती प्राधिनिहा प्राधिकारी निहाय पसंती क्रम सादर करण्यास मुदतवाढ देण्याबाबत. तर पहा, एक मुदतवाढ देण्यात आलेली आहे. पसंतीक्रम तुमची जॉईनिंग कुठं होणार त्यासाठी तुम्हाला तुमची पसंतीक्रम देण्यासाठी तुम्हाला इथं एक माहिती दिलेली आहे, मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर पहा, महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसमधील लिपिक टंकलेखक संवर्गाकरिता नियुक्ती प्राधिकारी निहाय पसंतीक्रम सादर करण्याकरिता दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आणि सदर वेबलिंक दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी बारा वाजेपासून दिनांक सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बारापर्यंत वाजेपर्यंत सुरू राहील. तर हे एक तुम्हाला प्रसिद्धीपत्रक आहे की तुमचं चार ते सहा मार्चपर्यंत तुम्हाला इथं वेळ अजून वाढवण्यात आलेला आहे आणि तुमचं वेबसाईट ओपन राहील असं तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तिथं तुम्ही तुमची जॉईनिंग कुठे होईल तुम्हाला तिथं ते पसंतीक्रम तुम्हाला द्यायचा आहे तुमच्या आवडीनुसार. लिपिक टंकलेखकसाठी मुख्य परीक्षा ज्यांनी दिलेली आहे आणि तुम्हाला जॉईनिंगसाठी तुम्हाला तिथं आता पसंतीक्रम देण्यास तुम्हाला तिथं एक म्हणजे तुम्हाला वेबसाईट ओपन करण्यात आलेला आहे. पसंतीक्रम सादर करण्यासंदर्भातील कार्यपद्धत व इतर बाबी संदर्भीय दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्धीपत्रकाप्रमाणे राहतील, तर हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि पहा, नियुक्ती प्राधिकरणाचे पसंतीक्रम सादर करण्याचे कोणत्याही प्रकारच्या तांत्रिक अडचणी उद्भवल्यास आयोगाच्या या नंबरवर तुम्हाला किंवा या टोल फ्री क्रमांकावर किंवा तुमचं ईमेल I डीवर तुम्हाला तिथं संपर्क साधता येणार आहे. तर ही होती एक नवीन माहिती प्रसिद्धीपत्रक एम पी एस सीद्वारे ज्यांची गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीसची झालेली आहे त्यांच्यासाठी आहे, लिपिक टंकलेखक संवर्गासाठी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.